माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
Annabhau Sathe यांचं हेच गीत मनाला हुरहुर लावून जातं. एका श्रमिकाचा आवाज यात दडलाय. कामानिमित्त मुंबईत आलेला कामगार आपल्या पत्नीला सोबत आणू शकत नाही. तिच्या विरहात त्याच्या जीवाची तगमग होते. या तगमगीतून अण्णाभाऊ साठेंनी हे गीत रचलंय. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हे गीत अतिशय गाजलं होतं. हे गीत लोकांच्या केवळ ओठांवरच नव्हतं, तर ते हृदयावर कोरलं गेलं. साठ वर्षानंतरही माझी मैना तितकंच टवटवीत वाटतं. शाहीर विठ्ठल उमप किंवा आनंद शिंदे यांच्या आवाजात असलेलं हे गीत ऐकलं तर अंगावर काटा येतो. हे केवळ गाणं नव्हे, ही आहे कामानिमित्त मुंबईत आलेला मजुराची व्यथा, एका वंचिताचा आवाज आणि श्रमिक मजुरांची करुण कहाणी. आणि ही आहे या माणसाची भाषा ज्याने या आवाजाला मंच दिला, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नमस्कार, मी विजया. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मुंबईत स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलन झालं. याचं दलित साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून एक क्रांतिकारी आवाज गरजला. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या आणि श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. हा आवाज होता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. अंधश्रद्धेविरोधात आवाज उठवत श्रमिकांचा कैवारी घडला. याच अण्णाभाऊ साठेंनी नवविचारांचा पुरस्कार केला. होय, दीड दिवस शाळेत गेलेल्या या कष्टकऱ्याने इतिहास घडवला. पस्तीस कादंबऱ्या, चौदा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, दहा पोवाडे, सात चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन अशा साहित्यातून सम्राट बनणारे अण्णाभाऊ साठे त्यांचं गारूड आजही महाराष्ट्राच्या जनमानसावर आहे. त्यांच्या कार्याची महती आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांच्या लेखनात जगण्याचा संघर्ष होता. स्वतःच्या अनुभवातून तावून सलाखून आलेलं लिखाण कागदावर उतरत होतं. मुंबईविषयी अनेक शाहिरांनी, कवींनी, साहित्यिकांनी लिहिलं, पण अण्णाभाऊंना दिसलेली मुंबई वेगळीच होती. तिथं त्यांना विरोधाभास दिसत होता, म्हणून ते लिहितात.
आहो मुंबईत उंचावरी मलबारील इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तिथे सुख भोगते. कुबेराची वस्ती तिथे सुख भोगती. परळात राहणारे रात दिस राबणारे, मिळेल ते खाऊन घाम गाळती.
हे जाणण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. ते मन या लोकशाहिरांकडे होतं. जग बदल घालूनी घाव सांगून गेले भीमराव असे म्हणत साहित्यातून क्रांती घडवणारे तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या खेडेगावात एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. हे गाव कासेगावपासून तीन मैल अंतरावरती आहे. अण्णाभाऊंचं मूळ नाव तुकाराम असं होतं.
अण्णाभाऊंनी याबद्दल लिहून ठेवलंय, ज्याबद्दल मी लिहितो ती माणसं माझी असतात, हा फकीरही माझा होता. जे मी ऐकलं होतं ते मी लिहिलं, असं अण्णाभाऊ सांगतात. याच फकीराचा एक किस्सा हा अण्णाभाऊंच्या जन्माशी जोडला गेलाय. एकोणीसशे वीस साली एक ऑगस्टला सांगलीच्या वाटेगावात अण्णाभाऊंचा जन्म झाला. त्या दिवशी fakira आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांनी दक्षिण सातारा जिल्ह्यातील ब्रिटिशांचा खजिना लुटून धक्का दिला होता. हा खजिना लुटून fakira आणि त्याचे सहकारी दौड करत वाटेगावकडे निघाले. तिथे वाटेगावात अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला असला तरी त्यांच्या घराकडे बाळाला पाजायला लागणारी बाळगुटी सुद्धा नव्हती. तेवढे पैसे या कुटुंबाकडे नव्हते. एवढी हलाखीची परिस्थिती होती. रात्र गडद झाली आणि मध्यरात्री अचानक त्यांच्या घराजवळ घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. त्या घोड्यावरच्या माणसांनी अण्णाभाऊंच्या वडिलांना आवाज दिला, पण अण्णाभाऊंचे वडील घरी नव्हते. अण्णाभाऊंची आत्या म्हणजेच अक्का त्यावेळी बाहेर आली. तिनं त्यांना बघितलं तर ब्रिटिश सत्तेचा खजिना लुटून क्रांतिकारक fakira त्यांच्या वस्तीजवळ आला होता. दारी आलेल्या फकीराला तिने बाळ जन्मल्याची बातमी सांगितली. फकीराच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. दोन ओंजळीतील पैसे हातात देऊन सांगितलं, या क्रांतीच्या पैशातून या बाळाला बाळगुटी पाजा. हे बाळ क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही. बाळ आणि बाळंतिणीची काळजी घ्या, असं म्हणत fakira घोड्यावर बसून पुन्हा आपल्या वाटेवर निघून गेला. हा fakira दुसरा तिसरा कुणी नसून अण्णाभाऊ साठे यांचा मामा होता. अण्णाभाऊंनी हाच ब्रिटिशांच्या अन्यायाविरोधात लढणारा fakira पुस्तक रूपाने सगळ्यांसमोर आणला आणि जगाला fakira समजला. एकोणीसशे एकसष्ट सालची महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार मिळवणारी fakira ही कादंबरी मराठी साहित्यातील दीपस्तंभ समजली जाते. पुढे अण्णाभाऊ वाटेगावातून मुंबईत कसे पोहोचले तर हा प्रवासही खडतर होता. त्यामागेही एक किस्सा आहे. अण्णाभाऊ आपल्या एका मावस भावाच्या तमाशा पार्टीबरोबर जत्रांना जात असत. एकदा रेठरे गावच्या जत्रेत रात्री तमाशाचा खेळ चालू असताना अनपेक्षितपणे तिथे क्रांतिसिंह नाना पाटील आले. त्यांच्या भाषणही त्यांच्या व्यक्तिमत्वा इतकंच प्रेरणादायी होतं. अण्णाभाऊंनी आयुष्यात प्रथमच इतके ओजस्वी आणि जोरदार भाषण ऐकलं. या भाषणाचा परिणाम होऊन अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. या लढ्यात सहभागी असल्याने ते अधूनमधून भूमिगत होत. त्यांच्या अशा अनिर्बंध वर्तणुकीमुळे त्यांची आई वालुबाईंनी आपले पती भाऊ यांना त्यांनी आपले सारं कुटुंब मुंबईला न्यावं असा आग्रह धरला. तसं न केल्यास अण्णा हाताबाहेर जाईल असं त्यांना वाटत होतं. वालुबाईंच्या आग्रहामुळे मुंबईत त्यांच्या राहण्याची कुठल्याही प्रकारची सोय झालेली नसतानाही वडील भाऊ साठे यांनी आपलं कुटुंब मुंबईला हलवायचं ठरवलं. एकोणीसशे एकतीसच्या सुगीच्या मोसमात साठे कुटुंबियांनी वाटेगावहून पायी चालत मुंबईला जाण्यासाठी निघाले. त्यांच्या कुटुंबियांचा वाटेगाव ते मुंबई हा प्रवास अत्यंत कष्टप्रद झाला. बराच प्रवास त्यांनी मार्गातल्या खेड्यांमधून केला. अधूनमधून काही दिवसात प्रवासानंतर त्यांना शहर लागलं. शहरामध्ये त्यांना हमालीचे कामे मिळे आणि मुक्कामही थोडा अधिक होई, थोडी विश्रांती मिळे.
सातारा आणि पुणे या शहरात ते अनुक्रमे आठ आणि बारा दिवस राहिले. ते खेड्यांमधून आणि शहरांमधून प्रवास करीत होते. तोवर ठीक होतं, पण पुढे पुणे मुंबई प्रवास कठीण होता. डोंगराळ भाग आणि दाट झाडी होती, पण सुदैवाने मार्ग मिळाला. रेल्वेसाठी लागणारा कोळसा गाडीत भरण्यासाठी आणि उतरवण्यासाठी कंत्राटदाराला मजुरांची गरज होती. भाऊंनी रेल्वे गाडीतील मजुरांचं काम घेतलं आणि साठे कुटुंब रेल्वेत बसून कल्याणला उतरले. त्यातून सुटका होणं अशक्य होतं, पण अण्णाभाऊंनी त्यावर मार्ग काढला आणि त्यांच्या कुटुंबियांची मुंबईकडे रवानगी झाली. पुढे मुंबईतील भायखळा पश्चिमेच्या चांदबिबी चाळीच्या एका श्रीमंत मालकीने आसरा दिला. मोठ्या प्रयत्नाने चाळीच्या जिन्याखालील भागात तिथे साठे कुटुंबाला राहायला जागा दिली आणि अण्णाभाऊंचा प्रवास भायखळ्यातून सुरू झाला. अण्णाभाऊ यांचं साहित्यातील योगदान मोठं होतं. हे साहित्य विश्वातील ज्ञान त्यांना थेट रशियापर्यंत घेऊन गेलं. फकीरांचं नव्हे तर आग, आघात, अहंकार, अग्निदिव्य, कुरूप, फुलपाखरू, वारणेच्या खोऱ्यात, रानबोका, संघर्ष, गुलाम, ठसलेल्या बंदुका आणि जिवंत काडतूस अशी सतरा कादंबऱ्या त्यांनी साहित्य विश्वाला दिल्या. कृष्णाकाठच्या कथा, खुळणवाडा, गजाआड फरारी यांसारखे अनेक कथासंग्रह त्यांनी लिहिले. माझा रशियाचा प्रवास हे त्यांचं प्रवास वर्णन आहे आणि अण्णाभाऊंच्या याच लेखणीने अनेक चित्रपटांना कथा दिल्या. मुंबईचा गिरणी कामगार या पोवाड्यात अण्णाभाऊंनी एकोणीसशे आठ ते एकोणीसशे पन्नास या कालखंडातील गिरणी कामगारांच्या जीवनातील विविध अशा महत्त्वाच्या टप्प्यांचे, कार्यांचे, आंदोलनांचे आणि यशांचे ऐतिहासिक सर्वेक्षण सादर केले आहे. त्यांचं साहित्य भारतासह रशिया, झेक, पोलंड, जर्मन अशा सत्तावीस भाषेत भाषांतरित झालं आहे. अण्णा पहिल्यांदा कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या कम्युनिस्ट विचारसरणीने प्रभावित झाले. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये दत्ता गवनकर आणि अमर शेख या शाहिरांच्या सोबत त्यांनी लाल बावटा कला पथक स्थापन केलं. याद्वारे त्यांनी अनेक सरकारी निर्णयांना आव्हान दिलं होतं. ते एकोणीसशे चाळीसच्या दशकामध्ये कार्यरत राहिले आणि तोविया अब्राहम्स यांच्यानुसार भारतातील साम्यवादाच्या आधी स्वातंत्र्याच्या नंतरची एकोणीसशे पन्नासच्या दशकातील सर्वात रोमांचक नाटकीय घटना घडली. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातील घोषणा होती, ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशनमध्येही ते एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होतं, जी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक सांस्कृतिक शाखा होती आणि त्यांनी बॉम्बे स्टेटमधून वेगळं मराठी भाषी राज्य निर्माण करण्याची मागणी केली होती आणि हीच ती संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होय. पुढे त्यातूनच एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. अण्णाभाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणींनी अनुसरत, दलित कार्याकडे वळले आणि दलित आणि कामगारांच्या जीवनातील अनुभवांना प्रकट करण्यासाठी त्यांच्या कथांचा वापर केला. या काळातील बहुतांश दलित लेखकांच्या विपरीत अण्णाभाऊंचं कार्य मार्क्सवादाच्या प्रभावाखाली होतं. अंधश्रद्धेला त्यांनी कडाडून विरोध केला. आपल्या संपूर्ण साहित्यिक कारकिर्दीत अण्णाभाऊंनी माझा रशियाचा प्रवास हे एकच प्रवासवर्णन लिहिलं. हे प्रवासवर्णन म्हणजे एकोणीसशे एकसष्टमध्ये इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीने प्रायोजित केलेल्या त्यांच्या रशियाच्या प्रवासाचे वर्णन आहे. या पुस्तकात ते सांगतात की जेव्हा या संस्थेने त्यांना रशियाला भेट द्यावी असं निमंत्रण दिलं तेव्हा अण्णाभाऊंकडे विमानाने प्रवास करून रशियाला जावे इतके पैसे नव्हते. ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली आणि मदतीचा ओघ सुरू झाला. पुढे अण्णाभाऊ मुंबईतून विमानाकडे दिल्लीला गेले. तिथे ते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांना त्यांच्या घरी जाऊन भेटले. डांगे हे प्रख्यात कम्युनिस्ट नेते, तेव्हा खासदार होते. डांगे आणि सौ उषाताई डांगे यांनी आपल्याला पुत्रवत वर्तणूक दिली हे अण्णाभाऊंनी आपल्या प्रवासवृत्तात कृतज्ञपूर्वक नमूद केले आहे. पुढे विमानाने ताशकंदला पोहोचले आणि तिथून पुढे मॉस्को. अभिनेता राज कपूर नंतर रशियात प्रसिद्धी मिळवणारे ते दुसरे भारतीय होते. अण्णाभाऊ साठे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. अण्णाभाऊ यांचे ज्या ठिकाणी भाषण असायचे त्या ठिकाणी तो दुभाषी असत. एक व्यक्ती मराठीतून इंग्रजीत भाषांतर करत असे आणि दुसरी व्यक्ती इंग्रजीचे रशियामध्ये भाषांतर करत असे. मॉस्कोतील पहिल्या भाषणात ते म्हणाले होते, कदाचित मराठीत होणारे हे भाषण ऐकण्याची तुम्हावरती ही पहिलीच वेळ असावी, परंतु भारतात महाराष्ट्र हे एक राज्य आहे. त्या राज्यात साडेतीन कोटी लोक मराठीत बोलतात आणि ती माणसं तुमच्यासारखीच नेक आणि झुंजार आहेत. तुमचा अफानाशी भारतात आला होता, पण त्याचं पहिलं पाऊल माझ्या मराठी धरणीवर महाराष्ट्र राज्यात शिवाजी राजाच्या मातृभूमीत पडलं होतं. त्या राज्याच्या मराठीत मी बोलत आहे. त्या भाषणानंतर लोकांची झुंबड उडाली आणि ते महाराष्ट्राविषयी विविध प्रश्न विचारू लागले. म्हणजेच अण्णाभाऊंनी आपल्या वक्तृत्वाचा ठसा रशियातही उमटवला. अशा या थोर युगपुरुषाचे अवघ्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी याच मुंबईतील गोरेगावमधील सिद्धार्थनगर झोपडपट्टीत एका आजाराने अखेरचा श्वास घेतला. ते गेले, पण त्यांचे विचार आणि कार्य जनमानसावर आजही प्रभाव टाकतात. या अशा थोर युगपुरुषाच्या असामान्य कर्तृत्वाला सलाम. तुम्हाला या व्हिडिओबद्दल नक्की काय वाटले हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा KayChalalay चॅनलला.
काय चाललंय?